नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. ही कविता मराठी balbharati इयत्ता दुसरीची आहे आणि हे पाठ्यपुस्तक 1997 साली प्रकाशित झालं. कविता आहे माझे घर. या कवितेचा कवी आहे गणेश कुडे. पलीकडे ओढ्यावर माझे गाव ते सुंदर, झाडाझुडपात आहे लपलेले माझे घर. माझ्या गावातूनच जाते चिमुकली हीच वाट, मला ओढून या नेते माझ्या घराशी ही थेट. पिंपळाच्या झाडापाशी लहानसे माझे घर, तुळशीचे वृंदावन चिरेबंदी ओट्यावर. माझी आई तेथे दारी, माझ्या भावंडांचा मेळा, घरी गेल्यावर होतो माझ्या भोवताली गोळा. कामा येते, चंदू येतो, भाऊ आला म्हणत, मिठी मग सोडवितो हातावर खाऊ देत.